पोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यातच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि पळत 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 पोच घ्यायला आले.
सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारचं पळ काढण्याचा प्रयत्न, बनवाबनवी करण्याचा प्रयत्न आरओंना हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
आता भैया थोडं फक्त हात लावा.
हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे. अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलं की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं, आम्ही पोहोच घ्यायला आलो. पोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यातच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि पळत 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 पोच घ्यायला आले.
अतिशय बनवाबनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय. रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं. अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत. निरीक्षण विवेक बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होतं, पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकती फेटाळण्याचा प्रयत्न करत आहेत.
देत आहे.
आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या. ज्यांनी कुणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या, वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या.
बरोबर आहे.
आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो आमच्याकडे पोच पावते, प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरनं त्याच्यावर केव्हा मिळालं, किती वाजता मिळालं, या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे.
बस. बरोबर आहे.
ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेल्या आहेत. इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं. माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय. या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत. मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार आहात. Solapur शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते. खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जे काही वस्तुस्थिती आहे ते उघडपणाने मांडावं. कळतंय, समजतंय असं वाटलं, असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं, जे दिसलं ते खरोखर तुम्ही दाखवावं अशी हात जोडून.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.